नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मसाला अंडे भात. त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आपण चिरलेले कांदे घेतलेले आहे, टमाटर घेतलेले आहे, आले लसणाची पेस्ट घेतली आणि थोडासा सांबार घेतलेला आहे. आणि आपण सर्वप्रथम अंड्याला छान असे उकळून टाकलेले आहे आणि छान असे धुवून घेतलेले आहे आणि तांदूळ घेतलेले आहे आपण, त्यालाही छान आपण धुवून टाकलेलं आहे. आता एक पातेलं आपण गॅसवर गरम केलेलं आहे छान असं. ते गरम झाल्यानंतर आपण आता लगेच याच्यामध्ये आपण छान असं गरम झालेलं आहे, आता यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. यामध्ये आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता छान असं आपला पातेलं गरम झालेलं आहे. याला छान असं आता तेलाला गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर आपलं तेल आता छान असं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर यामध्ये आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण कांदे टाकून देऊया. आपण एक कांदा छान असा चिरून घेतलेला होता, त्या यामध्ये आपण आता टाकून देऊया. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. याला आता चमच्याच्या साहाय्याने आता फिरून घेऊया आपण. आपण आपले कांदे टाकून झालेले आहे यामध्ये. आता याला चमच्याच्या साहाय्याने याला फिरून घेऊया आपण 2-3 मिनिट. आपले कांदे छान असे आपण तेलामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीने छान आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. छान असे लाल येऊ द्यायचे आपल्याला कांद्याला. अशा पद्धतीने आपण फिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यानंतर आपण आले लसूण पेस्ट टाकून दिलेली आहे याच्यामध्ये आपल्या भातासाठी. आता याला आपण 1 मिनटं असंच त्याला फिरून घेऊया चमच्या साहाय्याने. तर छान असा याला फिरून घेतलेलं आहे आपण. गॅसचा फ्लेम आपल्याला लो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण याला फिरून घेतलं छान असं. आता यामध्ये आपण थोडेसे टमाटर टाकलेले आहे. आपण एक टमाटर आपण छान असं चिरून घेतलं होतं, ते यामध्ये आपण टाकून देणार आहोत. याने आपल्या भाताला छान असा कलर येणार आहे आणि छान असा आपला भात लागणार आहे. तर या असा याला फिरून घेऊया आपण चमच्या साहाय्याने पुन्हा एकदा. तर छान असा आला आपल्याला तेलामध्ये छान असा आला शिजवायचं आपल्याला टमाटरला. टमाटरला आपल्याला छान असं तेलामध्ये करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता छान असं आपले टमाटर तेलामध्ये आता आपण करून घेत आहोत. आता त्यानंतर आपण हे आता यामध्ये काही आपण मसाले टाकून घेणार आहोत. तिखट आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, धनिया पावडर आहे आणि खास आम्ही घरी बनवलेला मसाला आहे आणि मीठ आहे. हे सगळं आपल्याला एकच वेळेस टाकायचे आहे. आपल्याला कमी मिनिटात आपल्याला मसाला अंडे भात बनवायचे, त्यामुळे आपण आता लगेच सर्व एकदाच टाकून घेतलेलं आहे. आता छान असं चमच्याच्या साहाय्याने फिरून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला चमच्या साहाय्याने फिरून घ्यायचे आहे आता. तुम्ही बघू शकता छान असं आपण आपले पूर्ण जे काही मसाले राहते ते एकदाच टाकलेलं आहे, ज्यामुळे आपला टाईम आणि सगळं काही आपण म्हणजे झटपट आपला भात तयार होणार. त्यासाठी आपण एकदाच टाकून घेतलेले आहे मसाले. आता त्याला चमच्या साहाय्याने फिरून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता छान असं आपण याला चमच्या साहाय्याने फिरून घेत आहोत. छान असं आपण गॅसच्या कमी फ्लेममध्ये आपल्याला आला छान असं तेलामध्येच आपल्याला छान असं शिजू द्यायचे आपल्याला 1-2 मिनटं, ज्यामुळे आपले मग भात छान असा झणझणीत बनेल. आता याला छान असाला फिरून घ्यायचं आहे पुन्हा एकदा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण छान असे अंडे जे उकडून घेतलेले होते 4 ते आपल्याला यामध्ये टाकून द्यायचे आहे. छान असं आपण याला असा एक गोल एक लाईनसारखा कट मारलेला आहे, ज्यामुळे जे आपण मसाला केलेला आहे छान असा आपल्याला तेलामध्ये ते आला कलर या टेक्चर आपल्या अंड्यामध्ये छान असा भिजल्या जाईल आणि त्यामुळे आपले अंडे छान असे लागेल. तर आपण असे कट मारून घ्यायचे आहे तुम्हालाही तुमच्या अंड्याला. तर बघू शकता तुम्ही छान असं आपण याला 2-3 मिनटं आपल्या तेलामध्ये करून घ्यायचे अंड्याला. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये आपल्याला करायचे आहे 2-3 मिनटं, ज्यामुळे जो अंड्यामध्ये मसाल्याचा फ्लेवर छान असा नाही का जाणार. त्यानंतर यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून द्यायचे आहे. छान असे आपण तांदूळ अगोदरच धुवून घेतलेले होते, तुम्हालाही छान असे धुवून घ्यायचे आहे तांदूळ आणि यामध्ये आता आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालाही तांदूळ छान असे धुवून यामध्ये टाकायचे आहे अशा पद्धतीने. नंतर आता आपले तांदूळ छान असे तांदूळ आपण टाकून घेतलेले आहे. आता याला चमच्याने एकदाचे फिरून घ्यायचे आपल्याला.
अशा पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान असं म्हणजे जास्त आपल्याला अंडे तुटण्याची भीती राहते, म्हणून आपल्याला छान असं नरम हातानेच आपल्याला नाही का फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं अंडे तुटू शकते. त्यामुळे आपल्याला जास्त हे नाही करायचं आहे, फिरवून नाही घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हलक्या हाताने फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकलं होतं, तर अशा पद्धतीने 5 मिनटं आपण शिजू दिलं होतं. तर यामध्ये आपण पाणी टाकून घेतलं. त्याला 15 मिनटं छान असं आपण कमी कमी फ्लेमवर आला छान असं आपण आपल्या तांदळाला शिजू द्यायचं आहे, आपल्या भाताला शिजू द्यायचं आहे. तर आता 15 मिनटं आपण याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर आता 15 मिनटं झालेलं आहे, भात आपला तयार झालेला आहे छान असा. तर याला आता आपण खाण्यासाठी आपल्यासाठी वाढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान आपला असा भात तयार झालेला आहे गरम गरम. तर आता याला आपण वाढून घेऊया आपल्या खाण्यासाठी. तर आता याला आपण खाण्यासाठी वाढून घेऊया. तर मी असा वाढून घेतलेला आहे माझ्या खाण्यासाठी. तुम्हाला Recipe आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you for watching. Thank you.